You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. प्रचाराचा आजचा दिवस हा शेवटचा दिवस असून नायगाव शहरासह परिसरातील लोकांसाठी भाजपा उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांची नायगाव शहरातील हनुमान राजुरा मंदिर येथे भाजपा शहराध्यक्ष माधव पाटील कल्याण आणि बालाजी बच्चेवार यांच्या घरी कॉर्नर सभा घेण्यात आली. शहरातील अनेक मतदार बांधव, दुकानदार, व्यापारी यांना गाठीभेटी घेऊन भाजप पक्षाला मतदान करण्याचे खासदार चिखलीकर पाटील यांनी नम्र आवाहन केले. कॉर्नर सभा आणि गाठीभेटींसाठी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासह आमदार राम पाटील रातोळीकर, मारोतराव कवळे, राजेश कुटुरकर, बालाजी बचेवार, शिवराज पाटील वडाळकर, श्रावण पाटील भिलवंडे, लक्ष्मण ठाकरवाडी, माधव देवस्कर, माणिकराव लोहगावे, मनोहर पवार, किसनराव कुदळेकर, अशोक पाटील मोगावकर, गजानन पाटील चव्हाण, डॉक्टर मीनाक्षी काकडे, सोनाली हंबर्डे, दीपाली जाधव, शिवाजी पाटील ढगे सावरखेडकर, माजी सरपंच हिपरगा येथील माधवराव पाटील, गंगाधर गायकवाड, धनराज शिरोळे, आनंदराव बावणे, गणेश पाटील होटळकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
रॅलीचं आयोजन केलेलं होतं. रॅलीच्या मार्फत सर्व मतदारांना त्यांनी मोदीजींना मतदान केलं पाहिजे, भारतीय जनता पक्षाला मतदान केलं पाहिजे अशी विनंती आम्ही करत होतो. अतिशय रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला आणि ज्या ज्या मार्गाने आमची रॅली आली त्या मार्गाच्या सर्व लोकांनी आशीर्वाद देण्याची भूमिका दर्शवलेली आहे. तमाम मी मतदारांचे या ठिकाणी जाहीरपणाने आभार मानतो की नायगावमध्ये एवढा मोठा प्रतिसाद माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त मिळाला. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची ही निश्चित यश या ठिकाणी आहे. कोणी चिंता करण्याची गरज नाही. कोणाला काय वाटते मला माहिती नाही, पण नायगावकरांची जी भूमिका आहे आशीर्वाद देण्याची, त्यामुळे भारतीय जनता पक्ष शंभर टक्के जिंकतो.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, A T V news, Nanded.